नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण शिक्षक दिनाविषयी एक छोटंसं परंतु अत्यंत प्रभावी असं मराठीत भाषण बघणार आहोत. तर चला तर मग सुरुवात करूया. अक्षर अक्षर शिकून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला, कधी प्रेमाने तर कधी रागवून जीवनाचा मार्ग दाखवला. अशी आपल्या भाषणाची सुरुवात होईल आणि त्यानंतर आपण भाषणाला सुरुवात करूया. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय मुख्याध्यापक, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज पाच सप्टेंबर हा दिवस आपण डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस म्हणून साजरा करतो. ते एक कुशल वक्ते, विद्वान, उत्तम लेखक, थोर विचारवंत आणि आदर्श शिक्षक होते. त्याचबरोबर ते आपल्या देशाचे राष्ट्रपती देखील होते.
त्यांचे शिक्षणावरील प्रेम आणि मोलाचे कार्य यामुळेच आपण त्यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. आजच्या शुभप्रसंगी मी एवढेच म्हणेन की आपल्या सर्वांना अत्यंत प्रभावशाली शिक्षक वर्ग लाभलेले आहेत. आपण नेहमीच त्यांचा आदर करायला हवा. सर्वांना पुन्हा एकदा शिक्षक दिनाच्या शुभेच्छा. धन्यवाद.